नमस्कार, इंडिया न्यूज एक्सप्रेसमध्ये मी प्रांजल भागवत आपले स्वागत करते. बघूया आजच्या ठळक घडामोडी. जळगाव बस स्थानकासमोरील जलमंदिर पाण्याविना बंद, प्रवासी व वाहन चालकांचे हाल. एसटी वाहकाकडून वाहक चालकांसाठी केले वॉटर कूलरचे दान. मुक्ताईनगर तालुक्यातील शेतकऱ्याने जमवून ठेवलेला गहू व ठिबक जळून खाक. जळगाव शहरात व जिल्ह्यात सर्वोच्च न्यायालयाची पायमल्ली, दारूबंदी विक्रेत्यांना दारूबंदी विभागाकडून छुपा पाठिंबा. रावेर येथे महावीर जयंतीनिमित्त पालखीचे आयोजन व भव्य मिरवणूक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त प्रबोधनपर कार्यक्रम संपन्न. जळगाव बस स्थानकासमोरील जलमंदिर हे पाण्याअभावी बंद पडले आहे. त्यामुळे मागील 2 वर्षांपासून प्रवासी व वाहन चालकांचे हाल होत आहेत. उन्हाळ्याच्या वाढत्या तापमानामुळे प्रवाशांना अशा समस्यांना सामोरे जावे लागत आहे. विविध एसटी संघटनांकडून याचा निषेध होत असून RC Bafna जलमंदिराची जागा महामंडळाने वर्ग करावी अशी प्रतिक्रिया होत आहे.
जे जलमंदिर आहे त्यामध्ये थंड पाणी मिळतं का आपल्याला?
जळगाव बस स्थानकावरती जे रतनलाल सी बाफना या नावाने जे जलमंदिर आहे, या जलमंदिरामध्ये लोकांना पाणी मिळणं फार मुश्किल असते. कारण बऱ्याच जवळपास 1.5 ते 2 वर्षापासून असं ऐकण्यात येतं की त्याचा व्हाल खराब आहे आणि व्हाल खराब असल्यामुळे फोर्स येत नाही, असं बऱ्याच लोकांची तक्रार आहे. त्या दृष्टीने वारंवार त्यांना सांगितल्यानंतर देखील व्हालमध्ये दुरुस्ती झालेली नाही. आज इतकी मोठी जागा, इतकी महागडी जागा जर त्यांनी अडकवून ठेवली आहे तर त्यांनी त्या व्हालची दुरुस्ती केली पाहिजे. आज वन वन फिरणारा प्रवासी आणि आमचा ST कर्मचारी हा अनेकदा त्यांच्याकडे मागणी करतो की आम्हाला पिण्यासाठी थंड आणि स्वच्छ पाणी पाहिजे, परंतु त्यांच्याकडून कोणतीही मागणी पूर्ण होत नाही. त्यामुळे आम्ही असं ठरवले की महाराष्ट्र ST कामगार सेना या बाबतीमध्ये आंदोलन करणार.
ही जागा जी RC बापनांनी अडवून ठेवली ती जागा पानपोईसाठी आहे ना, प्रवाशाला थंड पाणी मिळत नाही आणि आमच्या ST कर्मचाऱ्यांना सुद्धा मिळत नाही. ते जर नळ बघितले आपण तर त्या नळाला पाणीच येत नाही, तर थंड पाण्यासाठी प्रवाशाला सुद्धा वणवण करावी लागते. जर RC Bafna ट्रस्टकडून ते काम होत नसेल तर कृपया ती जागा ST महामंडळाला त्यांनी वापस द्यावी. मी शिवाजी महारू हटकर, चालक म्हणून जळगाव डेपोला काम करतो. ST कामगार सेनेचा प्रमुख सल्लागार म्हणून काम करतो. आज रोजी आमच्या प्रवाशांना पाणी मिळत नाही, पाण्यासाठी वनवन फिरावं लागतं, इकडे तिकडे बाटल्या घेऊन फिरावं लागतं. थंड पाणी तर मुळीच मिळत नाही, गरम पाणीसुद्धा तिथून निघत नाही. अशी परिस्थिती या महामंडळाच्या टाकीवर झाली आहे.
मी दगडू सोमा सोनवणे, ST महामंडळात कॉस्टेप संघटनेचा तालुका अध्यक्ष. मी जळगाव आगारात काम करत असताना जे जलमंदिर बांधलेलं आहे रतनलाल सी बाफना, 2 वर्षापासून पाण्याची भरपूर घाण होत आहे, कारण तिथं पाणी मिळत नाही. खेड्यापाड्यातले जे आमचे जे शेतकरी बांधव असतात, बाया मावल्या बाया असतात, काही मुले मुली शाळेतले येणारे, यांना पाण्याकरता भरपूर झगडावं लागतं. जे आमचे महामंडळामध्ये आत नळ आहे, शेवटी तिथल्या शिपायांना कंटाळून ते लोक तिथं पाणी प्यायला जातात, पण इथं जलमंदिरवर पाणी मिळत नाही. हे खेदाची गोष्ट आहे. आणि असं जर असेल तर ती जागा परत ST महामंडळाला जमा करावी आणि तिथं पुन्हा ST महामंडळाने तिथं जलमंदिर उभं करावं आपल्या स्वखर्चाने आणि पुन्हा प्रवाशांना पुन्हा पाणी मिळावं, याकरता मी विनंती करतो. महामंडळ
याबद्दल काय सांगणार तुम्ही जलमंदिराबद्दल?
जलमंदिरात पाणीच नसतं साहेब, थंड पाणी नसतं म्हणजे, आणि पाणी ग्लासाला 10 ते 5 मिनटं लागतात ग्लास भरायला.
थंड मिळतं का?
नाही,
नाही मिळत.
आम्हाला 1 रुपयाने केला असतो.
1 रुपया ग्लासने आम्हाला पाणी घ्यावं लागतं साहेब.
ठीक आहे.
वसंतनगर, तालुका पावळा, जिल्हा जळगाव. पाणी भेटत नाही आम्हाला.
पाणी भेटत नाही.
हां,
किती वेळ लागला एक बॉटल भरायला?
एक बॉटल 15 मिनिटं. 15 मिनिट.
एक बॉटल भरण्यासाठी 15 ते 20 मिनटं. थंड आहे पाणी?
मामूली थंड आहे.
ST चालक वाहक यांना उन्हाळ्यात थंड व शुद्ध पाणी मिळावे म्हणून महामंडळाचे ST वाहन चालक हटकर या व्यक्तीने आपल्या स्वतःच्या 2 महिन्याच्या पगाराचे पैसे देऊन आपल्या चालक वाहनांसाठी वॉटर कूलरची व्यवस्था करून दिली आहे. या वॉटर कूलरचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य प्रताप पाटील यांनी केले. यावेळी विविध महामंडळ संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांचे हे कार्य सर्व ST वाहन चालक तसेच कर्मचाऱ्यांसमोर एक आदर्श ठरला आहे.
आज ते वेळेत वेळ काढून या ठिकाणी आलेत, म्हणून मी आपल्या आगार व्यवस्थापक साहेब यांना या ठिकाणी विनंती करेल की त्यांनी
प्रताप भाऊ, चिंतामण भाऊ आणि सर्व कर्मचारी बंधू भगिनींनो, मित्रांनो, या ठिकाणी गोपाल भाऊने सूत्रसंचालन करताना किंवा त्यांनी आपले विचार मांडताना शिवाभाऊच्या विषयी बरंचसं काही बोलले, परंतु हा काही एक प्रसिद्धीचं माध्यम नाही. शिवाभाऊला आम्ही ओळखतो, आपण सगळे ओळखता की आपलं कोणीतरी नाव घ्यावं आणि नाव मोठं व्हावं ह्या दृष्टिकोनातून ते हे कार्य करत नसतात. एक त्यांच्या डोक्यात जी कल्पना आली त्या कल्पनेला कसं साकार करायचं हे स्वतः ते मनन करतात आणि ते दिव्य असं व्हायला पाहिजे. दरवर्षाप्रमाणे आपण घेतोच, परंतु यावर्षी फार वेगळं असं करायचं आहे. आणि सांगायला अत्यंत वाटतं की अन्नदानासारखं एक पवित्र असं काही नाहीच आहे. तर त्यांनी सांगितलं की सगळे जेवढ्या महिला येतील किंवा जे काही पुरुष येतील त्या सगळ्यांना या ठिकाणी त्यांनी अन्नदानसुद्धा प्रतापभाऊ या ठिकाणी त्यांच्यामार्फत दिलेलं आहे. तर सांगायचा अर्थ असा आहे की एक परिस्थिती जाण किंवा काय गरजेचं काय आहे बा, आता काय गरज भासते. आज आपण बघतोय की पुऱ्या महाराष्ट्रामध्ये टेम्परेचर वाढलेलं आहे आणि त्यातल्या त्यात जळगाव हा नेहमीच टेम्परेचरचा मध्ये वाढलेला असतो आणि हा चालक आणि वाहक खरोखर त्यांचं कौतुक जेवढं वाहक आणि त्यातल्या त्यात चालक हा असा एक प्राणी आहे किंवा अशी एक व्यक्ती आहे चालक की ज्या वेळेला तो आपली ड्युटी करतो ना त्यावेळेला त्याचे संपूर्ण इंद्रिय, हात असेल, पाय असेल, डोळे असेल, म्हणजे संपूर्ण इंद्रिय त्याचे काम करत असतात. कोण थोडंसंही दुर्लक्ष जर त्याने केलं तर ॲक्सिडेंट झाला समजा. आणि म्हणून चालकासाठी अत्यंत ते स्वतः चालक आहे शिवाभाऊ, आणि शिवाभाऊनी या येथेच.
पाणी
याच्यातूनच पाणी काढा.
त्याच्यात पाणी नसेल.
रिबीन काढून घ्या.
बघतायत लेडीज फर्स्ट आहे, त्याच्यामुळे त्यांना घरी विचारावं तर लागणार. या कार्यक्रमाचे अध्यक्ष खडसे साहेब, शिवाभाऊ आणि पदाधिकारी, चालक मालक आणि माझे वडीलधारी बांधवांनो, आपण या कार्यक्रमालाच नाही तर मला प्रत्येक कार्यक्रमाला आपण बोलवत आहे. तुम्ही एवढंच मला उत्साही बोलवत आहेत, मला पण उत्साह वाढतोय की बुवा नाही, मी ST तरी झेडपीत नाही पण STच्या ह्याच्यात तरी जास्त काम करू शकतो. माझ्या झेडपीत कमी फेऱ्या झाल्या पण बसस्टँडला जास्त फेऱ्या झाल्या. आणि गोपाळ भाऊ सकाळी नियोजन करतात आणि मला एका तासात त्यांना टायमात टाईम काढून द्यावा लागतो, कारण ते त्यांचंसुद्धा ST कामगार सेनेचं माझ्यावर जेवढं प्रेम आहे तेवढं पण माझं त्यांच्यावर प्रेम आहे. आणि मी या मंदिराला देणगी म्हणजे माझ्यासाठी काही मोठं विशेष काम नाही, तुमच्यासाठी रात्रंदिवस झडणं हे माझं मोठं काम आहे. देवासाठी तर करणार पण तुमच्यासाठी करणं गरजेचं आहे माझ्यासाठी. तुम्ही मला प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून बोलवतात, मी पण तुम्हाला आवर्जून येतोय कार्यक्रमासाठी. आणि तुमच्या प्रत्येक कार्यक्रमात आणि तुमच्या प्रत्येक कार्यक्रमात नाही तर तुमच्या प्रत्येक घरगुती कार्यक्रम असो, लग्न, मरण, धरण, तुम्ही नक्की मला कळवा, म्हणजे मला समजेल तरी कुठे काय चालू आहे. आणि त्यांनी सांगितलं की STला अर्धा तास तरी द्या, अर्धा तास काय एक तास देऊ, पण लोड जास्त असल्या कारणाने मी देऊ शकत नाही. तुम्ही महिन्यातून काहीतरी मला बोलवलं, काही अडचण असली तर मी अहो रात्री तुमच्यासाठी तयार आहे. आणि या STचं मला माहिती.
सरकारच्या माध्यमातून किंवा तुम्ही जर भाऊ पुढाकार घेतला तर प्रवाशांना सुद्धा आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा थंड पाणी पिण्यासाठी व्यवस्था होईल. जर त्यांना चालवायचं नाही तर ते दुकान त्यांनी बंद करावं, जेणेकरून आपल्याला जसं आपण इथे कूलर दिलं, वॉटर कूलर दिलं, भाऊ ST महामंडळाचा चालक, वाहक, यांत्रिक, मेकॅनिक किंवा आमच्या ऑफिसचे लोकंसुद्धा की त्यांना पाणी, थंड पाणी कुठंच मिळत नाही किंवा पाऊच विकत घ्यावा लागतो किंवा त्यांना कुठंतरी 20 रुपयाची बाटली विकत घ्यावी लागते आणि 20 रुपयाची बाटली आमच्या कर्मचाऱ्यांना मुळीच परवडत नाही. आणि म्हणून माझ्या डोक्यामध्ये एक संकल्पना आली की कमीत कमी आपण ह्या महामंडळाचं काहीतरी देणं लागतो, या कर्मचाऱ्यांचं काहीतरी देणं लागतो, यासाठी 2 महिन्याचा पगार गेला तरी चालेल, पण माझ्या कर्मचाऱ्याला.
मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील विलास पोहेकर यांच्या गट नंबर क्रमांक 183 या शिवारातील शेतात कापून ढीग करून ठेवलेला गहू व ठिबकच्या नळ्या काल रात्री 10 वाजेच्या सुमारास अज्ञात इसमाने जाळल्या. यामध्ये सदर शेतकऱ्याचे 20,000 रुपयांचे नुकसान झाले असून तलाठी निलेश काळे यांनी घटनास्थळी पंचनामा केला. यावेळी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. शेतकऱ्यांची सदर घटनेमुळे झोप उडाली आहे. शासन याबाबत काय निर्णय घेते याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने विविध ठिकाणी दारूबंदी करण्यात आली आहे. त्याचबरोबर जळगाव शहरात देखील ही दारूबंदी करण्यात आली आहे. परंतु दारूबंदी विभागाने दारू दुकानांना सील करताना दुकानदारांना एका प्रकारे पाठिंबा दिला आहे असे दिसून आले आहे. कारण कुलपांना सील लावताना काही ठिकाणी आपला स्टॅम्प व सही सक्षम अधिकारी यांनी स्वाक्षरी काही ठिकाणी केली आहे, तर काही ठिकाणी फक्त पांढऱ्या रंगाचे स्टिकर लावले आहे. त्यामधून विक्रेते अवैधपणे दारू विक्री करताना दिसत आहे, म्हणजे छुपा पाठिंबा होत आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी होत नसून दारूची सर्रास विक्री होत आहे. याकडे लवकरात लवकर उपाय शोधावा अशी मागणी होत आहे.
हे सील आहे का काय असं खोललेलं आहे ते?
रावेर येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी महावीर जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला, पुरुष तसेच मुलं-मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदिनाथ भगवान की, महावीर भगवान की. आज आपण इथे सर्वजण महावीर भगवानच्या जयंतीनिमित्त जमलेला आहोत. ही भगवान महावीरांची 26 ते 16वी जयंती आहे. 26 ते 16वी जयंती साजरी करीत आहोत. सकाळपासून मंदिरामध्ये जिनाभिषेक, अष्ट पूजन सर्व करून आपण भगवंतांना थाटामाटात भगवंताची पालखीतून मिरवणूक काढलेली आहे. या प्रसंगी आपल्या समाजातील सर्व बंधू भगिनी, बालमित्र तसेच वयोवृद्ध सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे मी
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त चोखामेळा वसतिगृहातर्फे प्रबोधनपर गीत तसेच पंचशील ऑर्केस्ट्रा संपन्न करण्यात आला. पंचशील ऑर्केस्ट्रा ग्रुपद्वारे प्रबोधनपर गीत तसेच समूह नृत्य सादर करण्यात आले.
माझी बनकर भीम जी ने साहिल पे छोड़ दिया, नहीं तो हमारे मुकद्दर में डूबकर ही मरना था, डूबकर ही मरना था. केला माणसाचा माणसाच्या जातीने घात, मिळे खोट्याला न्याय. आज हजाराला बाजी झाला एक जय भीमवाला, आज हजाराला बाजी झाला एक जय भीमवाला.
अर्जुन गेला ताराविराज, काय सांगू तुका, काय सांगू तुका, जीव आतुर झाला, येऊन जाणार कसा भीम जयंतीला.
चला जेसिका मॅडम, तुम्हाला सगळ्यांना अर्पण पूर्ण करून द्यायची. Come on. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
तर पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. जळगाव बस स्थानकासमोरील जलमंदिर पाण्याविना बंद, प्रवासी व वाहन चालकांचे हाल. एसटी वाहकाकडून वाहक चालकांसाठी केले वॉटर कूलरचे दान. मुक्ताईनगर तालुक्यातील शेतकऱ्याने जमवून ठेवलेला गहू व ठिबक जळून खाक. जळगाव शहरात व जिल्ह्यात सर्वोच्च न्यायालयाची पायमल्ली, दारूबंदी विक्रेत्यांना दारूबंदी विभागाकडून छुपा पाठिंबा. रावेर येथे महावीर जयंतीनिमित्त पालखीचे आयोजन व भव्य मिरवणूक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त प्रबोधनपर कार्यक्रम संपन्न. आमच्या सविस्तर बातम्यांसाठी लॉग इन करा www.indianewsexpress.in वर आणि यूट्यूबवर पाहण्यासाठी टाईप करा इंडिया न्यूज एक्सप्रेस. तर मग पुन्हा भेटूया पुढील घडामोडीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा इंडिया न्यूज एक्सप्रेस, सत्याचा खणखणीत आवाज.